कर्जत तालुक्यामध्ये मंजूर करण्याच्या टप्प्यावर असलेली एमआयडीसी राजकीय आकसामधून रद्द करत कर्जत जामखेड तालुक्यामधील जनतेचे अतोनात नुकसान करून येथील जनतेच्या जीवनमरणाशी खेळ करणाऱ्या सरकारचा, उद्योगमंत्री उदय सावंत यांचा आणि हे सर्व करायला लावणारे आमदार राम शिंदे यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करत कर्जत शहरामध्ये रास्तारोको करत या निषेधाचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. आमदार रोहित पवार यांनी जनतेच्या प्रश्नावर पायी संघर्ष यात्रा काढून त्याचे निवेदन घेण्यासाठी सरकारचे प्रतिनिधी तर आलेच नाहीतच, पण निवेदन देण्यासाठी जात असताना संघर्ष यात्रेवर लाठी हल्ला करून आमदार पवार व त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. या घटनेचा निषेध करत कर्जत शहर बंदची हाक देण्यात आली होती. त्यास मोठा प्रतिसादही मिळाला. दिवसभर कर्जत शहरामध्ये कडकडीत बंद होते. सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी व काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते कर्जतमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. याप्रसंगी अनेकांची भाषणं झाली. शेवटी आंदोलकांनी नायब तहसीलदार कारंडे यांना निवेदन देऊन रास्ता रोको संपवला. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील शेलार, काँग्रेस तालुका अध्यक्ष किरण पाटील, ॲडव्होकेट कैलास शेवाळे, संतोष म्हेत्रे, विशाल म्हेत्रे, भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, लालासाहेब शेळके, तात्यासाहेब ढेरे, रघुआबा काळदाते, बाळासाहेब सपकाळ, पोटाबा खोसे, महेश जेवरे, दीपक यादव आदींसह कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी पाटेगाव ग्रामपंचायतचा विरोध असल्याचे कारण देत एमआयडीसी रद्द करणं चुकीचं असून याविरुद्ध आपण हायकोर्टामध्ये जाऊ असा इशारा याप्रसंगी दिला. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील शेलार यांनी सर्वांचे आभार मानले.
कर्जत जामखेडसाठी तयार करण्यात आलेली एमआयडीसी या ठिकाणी काल आपण पाहतो की महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य राम शिंदे यांनी त्या ठिकाणी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी ही एमआयडीसी रद्द केली, अशा प्रकारच्या बातम्या त्या पेपरमध्ये आलेल्या आहेत. आपण पाहतो की त्यांनी ते रद्द करताना जे कारण दिलेलं आहे, ते कारण त्यांनी सांगितलं की पाटेगाव ग्रामपंचायतीने त्या एमआयडीसीला विरोध केलेला आहे. ज्या पाटेगावमध्ये ही एमआयडीसी होत आहे त्या पाटेगावची जी आमची ग्रामसभा आहे 1/8/2023 या रोजी घेतलेली ग्रामसभा आहे. आपण पाहतो की कुठलीही गोष्ट होताना ग्रामपंचायतला विश्वासात घेतलं पाहिजे होतं आणि म्हणून या ठिकाणी गावातले जे सर्व लोक आहेत ते संपूर्ण मला विचारणा करत होते की अण्णा, या ठिकाणी आपल्या गावामध्ये एमआयडीसी होते, आपला काय विचार आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी ती मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगेचं इतिवृत्त हे मी त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते उदय सामंतला सुद्धा पाठवलेलं आहे. तर त्यामध्ये जो माझ्या अध्यक्षतेखाली झालेली मिटिंग आहे आणि त्या मिटिंगमध्ये पडीक आणि माळरान जिरायत क्षेत्रावर एमआयडीसी करण्यास हरकत नसावी असा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. आमची मागणी आहे की फक्त काय आहे की ज्या गावामध्ये आमच्या वस्त्या आहेत, वाघनळे आहे, वंजारवाडी आहे, कानोबोस्ती आहे, ह्या ज्या रहिवासी वस्त्या आहेत त्या एमआयडीसीच्या क्षेत्रामधून ते सर्व नंबर वगळले पाहिजेत.
ज्या बागायत जमिनी आहेत की ज्यामध्ये आज सगळं फळफळावं आहेत, फळझाडं आहेत, असे बागायत जमिनी आहेत, त्या जमिनी त्यातून वगळल्या पाहिजेत. आणि ही भावना मांडणं ही त्या गावचा आद्य नागरिक म्हणून लोकांनी मला विचारणं करणं, मी त्याप्रमाणे मिटिंग घेणं आणि आमचे ज्या काय म्हणणं आहे, आमचं जे MIDC बाबत जे म्हणणं आहे ते विचार करून सांगणं आम्हाला गरजेचं आहे. मी बी उदरदायित्व आहे ना, मी ग्रामपंचायत पाटेगावचा एक सदस्य आहे, माझ्या ताब्यात ग्रामपंचायत आहे, मला सुद्धा त्या ठिकाणी लोकांना पुढं प्रश्न उत्तरं द्यायचे आहेत. आणि म्हणून मी अगोदर दायित्व असल्यामुळं आम्ही फक्त निवासी जागा त्या ठिकाणी वगळाव्यात आणि बागायत क्षेत्र वगळावे, MIDC करण्यास कुठलाही विरोध नाही असा ग्रामसभेचा ठराव घेतलेला आहे. आणि मग असं असताना फक्त तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीवर ढकलून मोकळं होता की पाटेगाव ग्रामपंचायतीने विरोध केला म्हणून आम्ही रद्द करतो. खंडाळा ग्रामपंचायतचा ठरावच नाही. या ठिकाणी सामंतच्या उद्या सांगितलं नीरव मोदीची जमीन आहे, नीरव मोदीची जमीन आहे ती बाजूला जमीन आहे, जमीन संपादित आहे त्यांची, पुण्याच्या लोकांची जमीन आहे, त्यांच्या सगळ्यांचा संमती आहे. आणि मग असं असताना तुम्ही कारण नसताना पाटेगाव ग्रामपंचायतचा कुठलाही ठराव विरोध नसताना त्या कारणावर तुम्ही आज रोजी या ठिकाणी MIDC रद्द केली हे सांगताय. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की याबाबत मी 2 दिवसामध्ये हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि हायकोर्टामध्ये त्यांना दाखवणार आहे की ग्रामपंचायत विरोध नसताना आमच्या नावावरती वेगळ्या प्रकारचा विरोध करून त्या ठिकाणी ग्रामपंचायत त्या ठिकाणी काय तुम्ही विरोध केला आणि तुमचं 15 दिवस नोटिफिकेशन, एवढं 15 दिवसात नोटिफिकेशन होतं का? तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जागा उपलब्ध करायची, ते पाहिजे ग्रामपंचायत जागा 2000 एकर जमीन आज त्या ठिकाणी उपलब्ध कशी होऊ शकते? आणि म्हणून हे राजकारण आहे. या राजकारणासंदर्भात राम शिंदेला माझं एकच सांगणं आहे की ही जे ग्रामपंचायतचा ठराव दिलेला आहे हा ठराव MIDCला विरोध नसून LRDCला मान्यता दिलेली आहे आणि आमचं नाव सांगून तुमचा हेतू साध्य करू नका अशा प्रकारची विनंती मला त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही MIDC हे आज या कर्जत जामखेड तालुक्यातील सर्व तरुण मुलांची जे सेवाभावी किंवा काम करण्याची, त्यांना भविष्य उज्ज्वल करण्याची परिस्थिती आहे. आज तालुक्यामध्ये परिस्थिती पाहिली की आज जवळजवळ नोकऱ्या नसल्यामुळं तालुक्यातल्या जवळजवळ प्रत्येक गावामध्ये 50-50 मुलं आहेत, त्यांची लग्न व्हायला तयार नाहीत. प्रत्येक माणूस शेतकरी सांगतो की माझी मुलगी नोकरदाराला द्यायची, मग ह्या प्रत्येक गावातल्या मुलाला मुली कोणी द्यायच्या, त्याचं लग्न कोणी करायचं? ही जर MIDC झाली तर आज तिथं 5-10 हजार लोक मुलं कामाला लागतील, त्या मुलांचा संसार हा पुढं सुरू होणार आहे. आणि अशा संसारावर पाणी फेरण्याचं काम राम शिंदेने करू नये अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि दुसरा आमदार MIDC न होण्यासाठी झटत आहे. या गोष्टीचा न होणाऱ्या MIDCच्या गोष्टीचा मी तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो. माझं राम शिंदे साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या मिटिंगमध्ये असं निदर्शनात आणून दिले की आम्ही 15 दिवसात दुसरी जागा तयार ही करून MIDC नवीन तयार करू. 15 दिवसात राम शिंदे साहेबांनी जर MIDC आणून दाखवली तर त्याच्या दारामध्ये जाऊन त्याचं बूट पुसण्याचं काम हा कार्यकर्ता करेल, एवढी या ठिकाणी आज इच्छा व्यक्त करतो. एवढी गोष्ट कुठली सोपी नसते. तुम्ही गेल्या 2-3 वर्षापूर्वी सुपा या ठिकाणी एका सूतगिरणीचं उद्घाटन केलं होतं. ही जाणून बुजून तुम्हाला आठवणी जाणून देतो. तुम्हाला साधी सूतगिरणी चालू करता येणार आणि तुम्ही MIDCची भाषा करताय. तुम्ही आमच्या या गोरगरीब जनतेचं रक्त पिण्याचं काम करताय. निश्चितपणे तुम्ही आमचं नुकसान करताय आणि ह्या नुकसानाची जबाबदारी घेऊन तुम्हाला निश्चितपणाने ही जनता तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वांना एक विनंती करतो की गावकऱ्यांना विनंती करतो की आपल्या भावना आपलं दुकान बंद ठेवून निश्चितपणे आपण बंद दाखवून द्या. शेवटी आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे हा. MIDC इथून पुढे जर 40 किलोमीटर गेली तर तिचा कुठलाही उपयोग आपल्या गावाला होणार नाही. कर्जत शहराला दुसरा कुठलाही आधार नाही, दुसरं काय कारण नाही. त्यामुळे MIDC निश्चितपणाने पाटेवाडी या ठिकाणीच झालेली आपल्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे सर्वांनी गाव बंद ठेवून सहकार्य करावं एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
S9 मीडियासाठी आशिष बोरा, कर्जत.